नमस्कार. आज आपण एका खास मराठी कवितेवर बोलणार आहोत. दि. सुभाष यांची ही कविता आहे. शीर्षक आहे अशी पाहू नकोस. आणि कवितेची सुरुवातच अशी आहे की थेट काळजाला हात घालते. अशी पाहू नकोस, तुझी आस माझा फास होईल, कुंद नजरेने अशी पाहू नकोस. काय असेल वऱ्या नजरेत की कवीला ती फास वाटू लागलीय? चला, या तीव्र भावना आणि त्यामागचे इशारे जरा उलगडून पाहूया.
म्हणजे पहिल्याच ओळीत एक धोक्याची सूचना आहे. आस म्हणजे ओढ, पण ती इतके लगेच फास कशी होते?
खरंय. इथे काय आहे की नजर किंवा पाहणं हे नुसतं बघणं नाहीये, ते एका तीव्र आकर्षणाचं, एका मोहिनीचं प्रतीक बनतंय. आणि तुझी आस माझा फास होईल यातून त्या आकर्षणाची जीवघेणी ताकद आणि धोका पण स्पष्ट होतोय. जणू काही ती नजर गळ्याला आवळणारा फास आहे, हो ना?
इतकी ती कवीला असह्य आणि धोकादायक वाटतीये.
हो, आणि ही जी अस्वस्थता आहे ती पुढच्या ओळींमध्ये अजून वाढते. कवी म्हणतो, थांबव आता तुझं रोखून हे पाहणे वेडे, जीव झुरणीला लावू नकोस. इथे तर जवळजवळ एक विनवणी आहे, नाही का? म्हणजे असं वाटतं की हे थांबलं नाही तर काहीतरी खरंच वाईट घडेल.
हो, अगदी. जीव झुरणीला लागणे म्हणजे आतल्या आत माणूस खंगून जातो तसं. ही नजर केवळ वरवरची नाही, ती थेट आतवर परिणाम करतेय. आणि त्यातूनच पुढची ओळ येते बघा, जिथे कवी म्हणतो, ना फक्त वेडा होतोय मी जायबंदी.
जायबंदी म्हणजे पूर्णपणे अडकल्यासारखा.
बरोबर. म्हणजे या नजरेनं फक्त वेड नाही लावला, तर त्याला पूर्णपणे जखडून टाकलंय, हतबल करून सोडलंय.
आणि मग येतो फरहादचा उल्लेख. फरहाद व्याकुळ तंद्री लावू नकोस. हा संदर्भ मला वाटतं कवितेच्या अर्थाला अजून एक खोली देतो.
अगदी बरोबर. फरहाद आणि शिरीनची प्रेमकथा तर माहिती आहे आपल्याला. फरहाद शिरीनच्या प्रेमात इतका वेडा होतो की स्वतःला हरून बसतो. इथे कवी स्वतःला त्या व्याकुळ फरहादच्या स्थितीत बघतोय. पण महत्वाचं काय आहे की तो तिला विनंती करतोय की अशी शिरीन तंद्री लावू नकोस, कारण बरे नव्हे हे.
अच्छा, म्हणजे फरहादचा उल्लेख फक्त प्रेमाची तीव्रता दाखवण्यासाठी नाहीये.
नाही, तो एक इशारा पण आहे. म्हणजे अशी बेभान, स्वतःला मिसरायला लावणारी जी आसक्ती असते, ती शेवटी धोकादायक ठरू शकते. ती प्रेमापेक्षा एक प्रकारची जायबंदी करणारी, कदाचित आत्मघातकी अवस्था आहे, असं कवीला सुचवायचंय.
हा हा, खरंच एक वेगळा दृष्टिकोन आहे फरहादकडे पाहण्याचा. पण कवितेचा शेवट मला जरा अनपेक्षित वाटला. होऊन प्रवाही, घे जगण्याची धुंदी, असा जीवनाचा डोह करू नकोस. हा सल्ला त्या आधीच्या तीव्र भावनांचा एकदम विरोधी नाही वाटत?
वरवर पाहिलं तर विरोधाभास वाटू शकतो, हो. पण मला वाटतं यातच कवितेचा सार आहे.
आत्तापर्यंत कवी त्या आकर्षणाच्या गर्तेत, म्हणजे एका खोल डोहात बुडाल्यासारखं जीवनाच्या डोह अनुभवत होता स्वतःला. पण शेवटी तो त्यातून बाहेर पडायचा मार्ग सुचवतोय.
प्रवाही होणं म्हणजे?
म्हणजे वाहतं राहणं, बदल स्वीकारणं, जगण्याची धुंदी घेणं, म्हणजे आयुष्यातल्या वेगवेगळ्या अनुभवांमध्ये रमून जाणं. इथला खरा विचार काय आहे की तीव्र भावना ओळखा, ठीक आहे, पण त्यात स्वतःला पूर्ण बुडवून एकाच जागी स्थिर म्हणजे डोन न होता जाणीवपूर्वक जीवनाच्या प्रवाहाबरोबर म्हणजे प्रवाही होऊन पुढे जायची निवड करा. हीच स्वतःला त्या फासापासून वाचवण्याची गुरुकिल्ली आहे असं मला वाटतं.
वाव! म्हणजे एका नजरेच्या तीव्र आकर्षणापासून सुरू झालेली ही कविता शेवटी एका मोठ्या जीवनदृष्टीकडे आपल्याला नेते. खरंच एका व्यक्तीचं पाहणं सुद्धा किती प्रभावी असू शकतं आणि त्यातून येणाऱ्या आव्हानांना कसं सामोरं जायचं याचा एक विचार इथे मांडला आहे.
निश्चितच. ही कविता मानवी भावनांच्या एका खूप नाजूक पण महत्त्वाच्या जागेला स्पर्श करते. म्हणजे तीव्र आकर्षण आणि स्वतःचं संरक्षण यामधला तो संघर्ष. प्रेम, मोह, आसक्ती यांच्यातली रेषा बऱ्याचदा धूसर असते, नाही का? मग प्रश्न उरतो की अशा तीव्र अनुभवात स्वतःला पूर्णपणे झोकून देऊन एक डोह बनू द्यायचं की प्रवाही राहून स्वतःच्या अस्तित्वाला जपायचं? ही निवड प्रत्येकाने स्वतःसाठी कशी करायची हा विचार ही कविता आपल्या मनात नक्कीच सोडून जाते.